एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. आजचं वर्षश्राद्ध अर्थात पुण्यस्मरण म्हणजे त्या मातेच्या उपकारातून उतराई होण्यासाठी केलेला थोडासा प्रयत्न आहे. नाहीतर त्या आईचे उपकार एवढे असतात की तिच्या चरणावर मस्तक ठेवून प्राण जरी सोडला तरी ते उपकार फिटत नाहीत, असं प्रतिपादन कैलासवासी वेणूबाई सीताराम राहींज यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्तानं हरिभक्तपरायण कुमारी मोनिका बाळासाहेब रक्टे यांनी केलं.
म्हणून आई वडिलांची सेवा करा. अहो कलियुगात सध्या परिस्थिती झाली, अरे बाप काढला घराबाहेर दारात रडते आई पण, बाप काढला घराबाहेर दारात रडते आई पण, आणि कुणालाही मात्र रोज म्हणलास तुझ्यासाठी काय पण. अरे लेकाच्या माईची आठवण बघ दिवस, अरे लेकाच्या माईची आठवण बघ दिवस, लेकाच जन्माला यावा म्हणून किती किती केले असतील तिनं नवस. अरे इकून तिकून नवसाला देव सुद्धा पावला, इकून तिकून नवसाला देव सुद्धा पावला, तुझ्यासारखा हिरा त्या माईच्या पदरामध्ये गावला. अरे लहानपणी आई तुला शेतामध्ये न्यायची, अरे लहानपणी आई तुला शेतामध्ये न्यायची, तुला ऊन लागू नये म्हणून त्या पदराची सावली ती करायची. अरे तुला भूक लागल्यावर तू किती रडायचास, तुला भूक लागल्यावर तू किती रडायचास. अरे माईचं दूध संपलं तर रक्त सुद्धा वळायचास. अरे रक्त पिऊन पोचलाच नाही का त्या रक्ताची तरी ठेव तू जाण, तर रक्त पिऊन पोचलाच नाही का त्या रक्ताची तरी ठेव तू थोडी जाण. आता एवढंच का झाला तर दारात यायला घरामध्ये आण. अरे किती दिवस जगणार त्या झाडावरचं पिकलं पान, किती दिवस जगणार त्या झाडावरचं पिकलं पान. तू गोड धोड करून खा, माईला मात्र शिळी भाकर तरी वाढ. अरे तीच भाकर वाढायला तुझी बायको आडवी आली तर ती घराबाहेर काढ, ती जाणारच नाही. कारण माई बापा हो, समाज आज इतका सुशिक्षित झालाय, इतका ग्रॅज्युएट झालाय, ग्रॅज्युएट नाही डबल ग्रॅज्युएट झालाय, पण आजही आई बापाचा तिरस्कार करणारे लोक आजही समाजात आहेत. आता हो आई वडिलांचं बोलण्याचा चालण्याचा तिरस्कार करायला लागले का? कारण त्यांना म्हातारपणी काही काम होत नाही म्हणून. अरे किती कष्ट करायचे तुम्हाला जन्माला घातल्यापासून, जन्माच्या आधीपासून कष्ट करायचे. म्हातारपणी ज्यावेळेस त्यांना आरामात राहण्याची वेळ आली तर तुम्ही म्हणता तिरस्कार करायला लागले त्यांचे का? अरे ज्यावेळेस आई वडिलांना वृद्धाश्रमात जाण्याची वेळ केव्हा येते? ज्यावेळेस त्यांच्या म्हातारपणी काही काम होत नाही तेव्हा. अरे का घालतात वृद्धाश्रमात मुलं आई वडील? अरे आज समाज इतका ज्ञानी झालाय, इतका सुशिक्षित झालाय, पण अरे शहरातून आलेले मुलं जर गावातले आई जर गावठं आणि अडाणी वाटत असेल ना, अरे आज समाज सुशिक्षित काय ज्ञानी झालाय आणि घरातला बाप जर आपल्याला अडाणी आणि गावठं वाटत असेल ना तर काय उपयोग नाही त्या ज्ञानाचा माय बापा.
कैलासवासी वेणूबाई सीताराम राहींज यांचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम बुधवारी तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजता पिंपरणे येथील रिद्धी सिद्धी मंगल कार्यालयात पार पडला. यावेळी राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, भाऊसाहेब थोरात कारखान्याचे चेअरमन बाबा ओहोळ, विभागीय कृषी अधिकारी विलास गायकवाड, तालुका कृषी अधिकारी प्रवीण गोसावी तसेच गावातील सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, विविध संस्थांचे पदाधिकारी यांसह तालुक्यातील सामाजिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी हरिभक्तपरायण कुमारी मोनिका बाळासाहेब रकटे यांचं हरिकीर्तन झालं. माजी सरपंच शिवाजी राहींज आणि प्रभाकर यांनी आपल्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत सर्वांचे आभार मानले.
राहींज कुटुंबीय म्हटलं तर प्रतिकूलतेमध्ये असताना सुद्धा कर्माप्रती प्र- प्रामाणिक राहायचं आणि त्यातून स्वतःची त्याचबरोबर समाजाची उन्नती साधायची, ते व्रत विनोबाजींनी आयुष्यभर जपलं. त्यातून एक यशस्वी कुटुंब, तीन मुलं मुली आणि पुढचीही पिढी शिक्षित, संस्कारी आणि अर्थसंपन्न, त्याचबरोबर सामाजिक मान्यता असणारी असं कुटुंब त्यांनी तयार केलं. अशा या आत्म्यास मी माझ्या वतीनं संगमनेर तालुका काँग्रेस कमिटी, संगमनेर धनगर संघ, राज्याला सहकार क्षेत्रामध्ये आदर्श अशा अमृत उद्योग समूहातील सर्व संबंधित आदरणीय डॉक्टर तांबे साहेब, आपणा सर्वांचे नेते, राज्याचे नेते आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं त्यांच्या जीवनाप्रती आदरभाव व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद.
कैलासवासी वेणूबाई राहींज यांचं आज प्रथम पुण्यस्मरण या ठिकाणी होत आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे राहींज कुटुंब एक अतिशय मोठं कुटुंब आहे आणि समाजामध्ये सर्व क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, सर्व क्षेत्रामध्ये कुटुंब, शेती क्षेत्र असेल, यात कायम पुढं राहिलेलं आहे. आणि शिवाजीराव, आपल्याला कल्पना आहे की पिंपरणे गावातल्या प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांचा सहभाग त्या ठिकाणी सतत असतो. राजकीय कामात असेल, सामाजिक असेल, ते कायम पुढं असतात आणि एक वेगळं नावलौकिक या कुटुंबाचं या परिसरामध्ये, पिंपरणे गावामध्ये आणि या सर्व परिसरामध्ये आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, माझ्या वतीने आणि संगमनेर दूध संघाच्या वतीने आजींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
यावेळी मुलगा शिवाजी सीताराम राहींज, प्रभाकर सीताराम राहींज, मुलगी यशोदा सीताराम राहींज, विमल रावसाहेब भांड, सून नंदा शिवाजी राहिंज, मोहिनी प्रभाकर राहिंज, गंगा भागीरथी रतन राधाकिसन राहिंज, जावई रावसाहेब किसन भांड, नातू उमेश राधाकिसन राहिंज, बाळासाहेब शिवाजी राहिंज, सनी शिवाजी राहिंज, निखिल प्रभाकर राहिंज, आशिष प्रभाकर राहिंज, संदीप रावसाहेब भांड, सचिन राधाकिसन राहिंज, सुभाष रावसाहेब भांड, नात अलका अण्णासाहेब जोशी, सविता बाळासाहेब रकटे, शीतल सुभाष भांड यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची आणि ग्रामस्थांची, मित्रपरिवार, आप्तेष्टांची उपस्थिती होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.